हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी. सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. लाखो करोडो लोक पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरी गर्दी करतात. लाखो करोडो लोक पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरी गर्दी करतात. विठ्ठल माऊली कमरेवर हात ठेवून साऱ्यांवर लक्ष ठेवून असते. त्या काळ्या सावळ्या मूर्तीवर विलक्षण तेज येतं. त्या काळ्या सावळ्या मूर्तीवर विलक्षण तेज येतं. प्रसन्नता, शालीनता जणू ओसंडून व्हायला लागते. वारकऱ्यांची नजर त्या निरागस चेहऱ्याकडे बघत विसावते. गेले काही दिवस झालेले श्रम विसरायला होतात. मन आनंदाने तुडुंब भरून वाहतं. विठ्ठला, तुझं एक बरं असतं. एकाच जागी वर्षानुवर्ष उभा राहतोस. सगळ्यांच्या नजरा तुझ्यावर आणि तुझी साऱ्यांवर. हा खेळ नित्याचाच, दरवर्षी होतो. वारकरी येतो, परत जातो, तरी तुझे हात कमरेवरच. तुझ्या वामांगी रखुमाई उभी असते. आळीपाळीने लोक तुला तिला न्याहाळतात आणि तुझ्यावर नजर टिकवतात. ती बिचारी जराशी दुर्लक्षितच असते. सगळ्यांना तुझंच कौतुक. ती रुसत असेल ना मग? तेव्हा तू काय करतोस? तिची समजूत काढतोस की भक्तांमध्येच अडकलेला असतोस? तिच्याकडेही बघत जा बाबा. तेवढ्यातल्या तेवढ्यात तिच्याकडेही एक कटाक्ष टाकत जा. वारकरी दरवर्षी येतो म्हणजे वर्षातून एकदाच, पण ती बिचारी मात्र तुझ्यासोबत सदैव तुझ्यासारखे हात कमरेवर ठेवून उभी असते कायमच. तेव्हा एवढ्या गर्दीत तिलाही वेळ देत जा. ऐकतोयस ना? चल बाबा, खूप झाल्या गप्पा. इतर भक्तगण रांगेत उभे आहेत. तुला सगळ्यांचाच ऐकावं लागतं. उगीच नाही सारेजण तुला जगाची माऊली म्हणत. सांगितलेलं लक्षात ठेवशील रे बाबा. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.